मागे काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत की तिथं तिथं डी पी सीमध्ये त्याचे रेट इतके कमी जास्त कमी जास्त आले आम्ही राज्य सरकारच्याच वतीनं घेऊन द्यायला तयार आहोत त्यामध्ये कुठली अडचण येणार नाही बऱ्याचदा टेक्निकल माणसं त्याची त्या बाबतीमध्ये मिळत नाहीत आणि मग मशीन घेऊन तिथं तशाच खात पडतात अशा काही तक्रारी आलेल्या आहेत मी वैद्यकीय शिक्षण विभागाच्या मंत्री महोदयांना सचिव महोदयांना सांगितलं आहे किंवा अशा तक्रारी न चा करता जे काही त्याला अधिकचा निधी लागेल तो निधी वित्त विभाग द्यायला तयार आहे परंतु हा जनतेचा आरोग्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे ज्यांची परिस्थिती चांगली आहे ते चांगल्या दवाखान्यात जाऊन ह्या सगळ्याचा उपचार घेऊ शकतात परंतु सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने हे महत्त्वाचं आहे तरी देखील आपण जी सूचना केलेली आहे तशा प्रकारे नियोजन विभागाच्या तर्फे सूचना देण्यात येतील ते ते हो की आम्ही ज्या जो जिल्ह्याला वार्षिक योजनेला पैसे दिलेले त्या पैशातून त्याच्या रकमा आम्ही ठरवून देऊ साधारण चांगल्या कंपनीचे काय आहेत आणि त्या रकमेमध्ये त्यांनी जर घ्यायचं ठरवलं तर त्याला आम्ही मान्यता देऊ मंत्री महोदयांनी अध्यक्ष महोदय सन्माननीय मंत्री महोदयांनी त्यांचं होत ना प्रश्नाचं उत्तर ही प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरप्रमाणे मंत्री महोदय आपण त्याचं उत्तर दिलेलं आहे माझा मंत्री महोदय प्रश्न जनरल आहे आपण मेडिकल कॉलेज हे केंद्र सरकारातून जाहीर होतं ज्याचा उल्लेख आता राहुल पाटील मला वाटतं इथे सन्मान्य सदस्य त्यांनी केला अतिशय गंभीर प्रश्न आहे साहेब सेंट्रल गव्हर्नमेंट मेडिकल गव्हर्मेंट कॉलेज असू दे किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेज असू दे यांना सेंट्रल गव्हर्नमेंट परवानगी देते अगोदर मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया होतं आता गव्हर्नर्स बोर्ड ऑफ गव्हर्नर्स आहे त्यांच्याकडून इन्स्पेक्शन केलं जातं आता वर्षातून तीनदा इन्स्पेक्शन केलं जातं मला काय आपल्याला वेगळं सांगायची काही गरज नाही तीन इन्स्पेक्शन आणि त्या तीन इन्स्पेक्शनमध्ये त्या व्यवस्थेची पूर्ण माहिती दिली जाते माझा मंत्री महोदय अध्यक्ष महोदय मला प्रश्न मंत्री महोदयांना स्पेसिफिक विचारायचा आहे किंवा एक जनरल प्रश्न विचारायचा आहे प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आणि गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजला काय वेगळी सूट आहे का कारण का कारण का जेव्हा आपण कंडिशन वाचतो सेंट्रल गव्हर्नमेंटचे सेंट्रल गव्हर्नमेंटनी क्लिअर कट लिहिलेलं आहे की मेडिकल कॉलेज हे सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रिमायसिसमध्ये नसावं सिव्हिल हॉस्पिटलचे त्यांना कुठला इन्फ्रास्ट्रक्चर त्यांना वापरता येता कामा नाही त्यांची कुठली व्यवस्था त्यांना वे वापरता येता कामा नाही आता आमच्या सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेजची अवस्था काय आहे सिव्हिल हॉस्पिटल सिंधुदुर्ग हे उचलून आता मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये हलवलं गेलं सगळी व्यवस्था तिकडे मेली सिव्हिल हॉस्पिटलची सगळी व्यवस्था मेली सिव्हिल सर्जन तिकडे बसतायत साहेब त्या सिव्हिल सर्जनला ना कामच नाही आहे आता सगळे अधिकार तुम्ही दिले डी आरला मला वाटतं पाटील साहेब तुम्ही ज्याचा उल्लेख केला खरेदी विक्री वगैरे जी काय आहे ती खरेदी हे सगळे डीएमईआरला साहेब अधिकार दिले आपण आता डीएमआर डीएमईर काय करते सिव्हिल सर्जनला माहीत नाही कुठलीच व्यवस्था आता साहेब अॅनेटॉमी बायोकेमिस्ट्री आणि एक तिसरा कोर्स पहिल्या वर्षाला शिकवला जातो मी अध्यक्ष महोदय प्रश्नावर येतो मला फक्त अर्धा मिनिट द्या आणि फिजिओलॉजी हे तीन कोर्स आणि जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला साहेब जे डॉक्टर्स पहिल्या वर्षाला द्यावे लागतात जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला लागू असतात हो। ला ते साहेब गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला लागूच नाही आहेत डॉक्टरच नाही आहेत तिकडे मग जर डॉक्टरच नाही आहेत तर साहेब आपण तिथे कंपाऊंडर बाहेर काढणार आहोत की डॉक्टर बाहेर काढणार आहोत पाच वर्षांनी साहेब ही फार गंभीर बाब आहे व्हाईट पेपर तर याच्यावर निघालाच पाहिजे प्रत्येक इन्स्पेक्शनचं व्हाईट पेपर निघाला पाहिजे त्या इन्स्पेक्शनचं झालं काय साहेब तिकडे इन्फ्रास्ट्रक्चर जाऊन बघा सिव्हिल हॉस्पिटल रिकामा झाला आता कोणी गरीब माणूस जो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जातो उपचार घ्यायला त्याला सांगितलं जातं तू गोव्याला जा आता इथे उपचार घेले जाणार नाही तू गोव्याला जा रेफर केलं जातं तिकडे आणि म्हणून अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मा मला मंत्री महोदयाला विचारायचं आहे आपण ही व्यवस्था ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेज सेंट्रल गव्हर्नमेंटनी दिलेल्या कंडिशननुसार गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला काय वेगळे अधिकार आहे का, का, का? म्हणजे काही करू शकतात का गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज व्यवस्था नाही दिली तरी चालेल का मेडिकल कॉलेजला गव्हर्नमेंटच्या आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला काय वेगळी व्यवस्था आहे का एवढं माझा प्रश्नाचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांना सन्मान्य सदस्यांना यातला एक चांगला अभ्यास आहे त्यामुळं त्यांनी अनेक प्रश्न इथं उपस्थित केलेले आहेत आता अध्यक्ष मोदय शासकीय मेडिकल कॉलेज आणि खाजगी मेडिकल कॉलेज यामध्ये त्याप्रमाणे आपल्याकडं स्टाफ कमी आहे ही वस्तुस्थिती आहे म्हणून आम्ही अनेक कॉलेजमधले काढून स्टाफ नेमणं त्यांना जास्त पगार देणं ज्यांनी एन पी ए देणं अशा अनेक व्यवस्था करून आम्ही आता ती फुलफिल करतो आहे आता यामध्ये आता आता दोन गोष्टी काय आहेत फक्त सिंधुदुर्ग आणि एक दोन जिल्ह्यामध्ये की कमतरता हे म्हणता येत ते खरं आहे परंतु थोडे कमी आहे परंतु तुम्हाला एक सांगतो की आमच्यावर जबाबदारी दोन आहे एक आहे म्हणजे येणाऱ्या विद्यार्थ्याचं शिक्षण दर्जेदार झालं पाहिजे आपल्या आमच्याकडे जे येतात ते शंभर टक्के ॲडमिशन फुल होतात का मिरिटनं ॲडमिशन आहे एक ही वशिरीबाजी नाही गरीब आणि सामान्य माणसं मुलं आमच्याकडे येतात श्रीमंत जी जी मुलं आहेत जी डोनेशन घेऊन जाणारी ते खाजगीमध्ये जातात परंतु त्याही मुलांचं दर्जेदार शिक्षण करण्यासाठी जे जे आम्हाला करावं लागेल निश्चितपणाने कोकणातला पावसाळा आणि विद्युत यंत्रणा यांचं एक वेगळं नातं झालंय असं समजण्यामध्ये काय हरकत नाही काय झालंय मी उत्तरामध्ये या लक्षवेधीच्या जे उत्तर आहे ते रुटीन उत्तर आहे एकोणीस आणि वीस मेला महाराष्ट्रात पाऊस पडला सर्वात जास्त कोकणात पाऊस पडला आणि त्या पावसामध्ये जे काय नुकसान झालं त्या नुकसानीचे पंचनामे मी उत्तरामध्ये शोधतोय तर अध्यक्ष महोदय उत्तरामध्ये फक्त जिल्ह्यामध्ये मी विचारलेल्या लक्षवेधी सूचनेमध्ये फक्त एकाच ठिकाणाचा उल्लेख आहे मी जेव्हा अधिकाऱ्यांना जेव्हा फील्डवर होतो जिल्ह्यामध्ये सांगत होतो किमान पंधरा ते सोळा लोकेशन आम्ही अधिकाऱ्यांना तिकडे कळवलेले आणि लक्षवेधीमध्येही विचारलं होतं त्याचं काय झालं तर लक्षवेधीमध्ये एकाच ठिकाण्याची तिकडे उल्लेख केलेला आहे दुसरा विषय आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला अध्यक्ष महोदय चीफ इंजिनियर नाही विद्युत यंत्रणेचा एम एस ए बीचा नाही डिव्हिजन आहे ना रत्नागिरी आता रत्नागिरी डिव्हिजनमध्ये चीफ इंजिनियर बसतात आमच्याकडे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बसतात आमच्याकडे फुल टाइम चीफ इंजिनियर नाही आम्हाला उठून जावं लागतं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्हाला उत्तरं जर घ्यायची असतात तर आम्हाला शंभर दीडशे दीडशे किलोमीटर लांब जावं लागतं हे जे अधिकारी उठतात आणि रत्नागिरी जातात ते दोन दोन तीन तीन दिवस परतच येत नाही आम्ही उत्तरं कोणाकडून घ्यायची त्या मीटिंगमध्ये मंत्री महोदय त्या मिटिंगमध्ये रत्नागिरी डिव्हिजन या घटनेनंतर एकोणीस आणि वीस मे च्या पावसाळ्यानंतर एक रत्नागिरीमध्ये मीटिंग झाली चीफ इंजिनिअरनी बोलवली त्या मीटिंग मध्ये माझ्या कुडाळ मतदारसंघामध्ये किंवा कुडाळ सर्कलमध्ये दोनशे पोल हे पडलेले आहेत असं जाहीर झालं तिथे प्रूव्ह झालं आता दोनशे पोल पडले त्याचा पंचनामा झाला त्याचं ऑडिट झाला तुमच्या खात्यामध्ये त्याच त्याची नोंद झाली मॅडम आम्हाला रिटर्न किती मिळाले अध्यक्ष महोदय फक्त पंधरा मंत्री महोदय आपण याची नोंद घ्यावी आपण सांगताय सगळं सुरळीत आहे आम्ही सगळं काय व्यवस्थित करू होणार कधी हे होणार कधी जो डीपीआर झालाय कोकणाच्या विद्युत यंत्रणेचा तो दोन हजार आठ आता डीपीआरच आमचा इतक्या वर्षा अगोदरचा झालाय रिपेअर अँड मेंटेनन्स मध्ये आम्हाला किरकोळ पैसे मिळतात मिळतात रिपेअर अँड मेंटेनन्स मध्ये आम्हाला जे पैसे मिळतात अध्यक्ष महोदय ते एवढे किरकोळ आम्हाला पैसे मिळतात की त्याच्यातून रिपेअरिंग मेंटेनन्सच होणार नाही आत्ताच्या ह्या पावसामध्ये मी माझ्या मतदारसंघामध्ये फील्डवर गेलो मंत्री महोदय मी एक मीटर बॉक्स उघडायला लावला त्या मीटर बॉक्समध्ये मेलेला साप सापडला आता मेलेला साप सापडला म्हणजे तो मीटर बॉक्स कधी उघडला असेल त्याची दुरुस्ती कधी झाली असेल आणि मग तुम्ही सांगता आम्ही सायक्लोन रिस्क आम्ही हे देतोय स्कीम देतोय त्याची मिटिंगच झाली दोन हजार आठला त्याचे पैसे अस्तित्वात आले दोन हजार अठरा एकोणीसला ला म्हणजे दहा वर्ष सायक्लोन रिस्क मॅनेजमेंट शून्य आला आरडीएसएस डिस्ट्रीब्युशन सिस्टम मध्ये त्याच्यामध्ये दोन सब स्कीम चालतात एका स्कीम मध्ये मंत्री महोदय पैसे जे वापरण्यात आले ते फक्त दहा टक्के आहेत अजूनपर्यंत तुम्हाला दोन हजार दोन हजार सव्वीस मध्ये ती स्कीम संपवायची आहे कशी संपवणार आहात आपण एका वर्षामध्ये जे दहा वर्षात झालं नाही ते तुम्ही एका वर्षात कसं संपवणार आहे कामगार साहेब मागच्या वर्षी अध्यक्ष महोदय हे सगळे आमच्या जिल्ह्यामध्ये नव्वद टक्के कंट्राटी कामगार आहेत कंत्राटी कामगार असल्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टींची माहिती नसते वादळ येतो अतिवृष्टी येते पाऊस येतो जेव्हा डिपार्टमेंट सांगतं त्या कंत्राटी कामगाराला आता तू पोलवर चढ तो पोलवर चढतो मंत्री महोदय अकरा दगावले अकरा लोकांनी प्राण गमावले ते प्राण पाहणार आहेत परत येणार आहेत का प्रश्न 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 हे सांगितल्याशिवाय प्रश्न विचारता येणार नाही दोन मिनटं मला द्या मी दोन मिनिटात माझा प्रश्न विचारतो दोन मिनटं द्या हे नव्वद टक्के कंत्राटी कामगार त्यांना खाली काय करायचंय माहित नाही अच्छा त्यांचा जीव गेला डिपार्टमेंटला मी विचारलं काय झालं यांचं नाही नाही हे देणार आहेत हे हे ताई देणार आहेत नाही मी म्हणून विचारलं मी म्हणून विचारलं <coughs> अध्यक्ष महोदय ते अकरा लोकांचा जीव गेला त्यांना आम्ही विचारलं की यांचे पैसे यांचा मोबदला ह्यांची नुकसान भरपाई कोण देणार आहे डिपार्टमेंट सांगतं ठेकेदार देणार आहे ठेकेदार सांगतो माझी जबाबदारी नाही एकही एक रुपया अकरा लोक गेले कोणालाही मिळालेला नाही मंत्री महोदय माझा तुम्हाला प्रश्न आहे आता मी प्रश्नावर येतो हो अध्यक्ष महोदय हा जो कोकणामध्ये जुना डी पी आर आहे कमी दाबाची जी काही स्कीम आहे मग उच्च दाबाची जी स्कीम आहे त्याचे पैसे अजून अखर्चित आहे आम्हाला जो इलेक्ट्रिसिटीचा दाब मिळतो तो व्यवहारा कमी दाबाची आम्हाला इलेक्ट्रिसिटी मिळते अध्यक्ष महोदय आम्हाला हा डी पी आर दुरुस्त करून मिळणार आहे का लवकरात लवकर तो मिळणार आहे का आणि हे सगळे मेंटेनन्सचे पैसे तुम्ही आम्हाला किरकोळ पैसे देऊ नका मंत्री महोदय किरकोळ पैशाची गरज नाही द्यायचं असेल तर लमसम द्या कोकण काय मागत नाही कोकण कधीच काय मागत नाही तुमच्याकडे पंधरा पंधरा वर्ष दुरुस्तीला पैसे नाहीत पंधरा पंधरा वर्ष आमच्याकडे एक नवीन इन्फ्रास्ट्रक्चरची कुठली लाईन पडलेली नाही भूमिगत तुम्ही करायला निघालेला आहे रस्ते खोदून ठेवलेत तिथे डिपार्टमेंटला आम्ही विचारतोय रस्ते खोदून ठेवलेत काम कधी सुरू होणार काम सुरू व्हायला मागत नाही या डिपार्टमेंटमध्ये चाललंय काय एक मंत्री महोदय एकदा आम्हाला आणि एक महाराष्ट्राला सांगूनच टाका कोकणांनी मागायचं बंद करावं का अध्यक्ष महोदय आम्ही काय प्रश्न विचारणार आहे कोकणाला काय मिळालंच नाही पंधरा पंधरा वर्ष जुना इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही अजूनपर्यंत भोगतोय अध्यक्ष महोदय लाईट जाते चार चार दिवस येत नाही मालवण सारख्या पर्यटकांच्या ठिकाणी जिथे पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात चार चार दिवस लाईट नाही लोक रस्त्यावर हो आहे आम्हाला सहन करायची आम्हाला सवय झाली मंत्री महोदय आम्हाला सहन करायची सवय हे किती वर्ष आम्ही सहन करणार आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय मला मंत्री महोदयानं आपल्या माध्यमातून एक प्र, जे काय प्रश्न विचारायचे आहेत ह्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला उपाय काय काढून देणार आमचा डीपीआर कसा काढणार आणि जेवढे तुम्ही सगळे स्कीम चालवत आहे त्या स्कीमच्या पैसे आम्हाला किती मिळणार किरकोळ पैसे नको आम्हाला द्यायचं असेल तर भरीव द्या किरकोळ पैसे आम्हाला मान्य नाहीत ह्याच्यावरती मंत्री महोदय आपण उत्तर द्यावं अध्यक्ष महोदय दे सन्मान्य सदस्य निलेश राणे साहेबांनी जी लक्षवेधी या ठिकाणी उपस्थित केलेली आहे तर कोकण पट्ट्यामध्ये अनेक वेळा वादळ वाऱ्यामुळे विद्युत पुरवठा खंडित होतो हे अनेक वेळा आपल्याला पाहायला मिळतं म्हणून राष्ट्रीय चक्रीवादळ धोके निवारण प्रकल्पाअंतर्गत आपण त्या ठिकाणी सिंधुदुर्ग मालवण तालुक्यामध्ये भूमिगत केबलचे कामे हाती घेतलेले आहेत ज्यामध्ये सहाशे पस्तीस किलोमीटर उच्च दात भूमिगत केबलची कामे होणार असून आतापर्यंत दोनशे पंचवीस पॉईंट ऐंशी किलोमीटरची कामे पूर्ण झालेली आहेत उर्वरित कामे प्रगती पथावर आहेत अध्यक्ष महोदय दे। त्याचबरोबर बाराशे सत्तावीस किलोमीटर लघुदाब भूमिगत केबलची कामे होणार आहेत आणि त्यापैकी एकशे नऊ किलोमीटरची कामे पूर्ण झालेली आहेत था। उर्वरित कामे सुद्धा लवकरच पूर्ण होतील एवढंच नाही अध्यक्ष महोदय त्याचबरोबर आर एस ह्या स्कीमच्या योजनेअंतर्गत आठशे बारा किलोमीटरची उच्च दाब वाहिन्या व वा एकशे पंचवीस किलोमीटरची लघुदाब वाहिन्यांचे काम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू आहेत एवढंच नाही पण कोकणामध्ये वारंवार वादळी वाऱ्यासह नुकसान होतं त्यामुळे कोकण आपत्ती सौमीकरण मदत व पुनर्वसन विभागामार्फत जे केलं जातं त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी मालवण देवगड कुडाळ व वेंगुर्ला ह्या तालुक्यांमध्ये चारशे आठ कोटी रुपयाची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे भूमिगत आपण त्या ठिकाणी विद्युत वाहिन्यांच काम करणार आहोत आणि ही काम पूर्ण होणार आहेत त्यामुळे भूमिगत केबल ह्या सगळ्या योजनांचे म्हणजे आर योजना एनसीआरएमपी आणि ह्या कोकण आपत्ती सौमीकरण योजनेच्या अंतर्गत काम पूर्ण झाल्यानंतर मग दोन हजार सव्वीस अखेर सत्तावीस अखेर ही कामं टप्प्याटप्प्याने पूर्ण होणार आहेत ही अडचणी आपल्याला येणार नाहीत अध्यक्ष मोदय सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी अधीक्षक अभियंता नाहीये पण पूर्ण वेळ त्या ठिकाणी अधीक्षक अभियंता राख नावाची सिंधुदुर्गला आहेत आणि ज्या कमी दाबाने या पर्यटन पर्यटक जास्त प्रमाणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतात मालवण तारकल्ली वायरी ह्या गावा ह्या पट्ट्यामध्ये पर्यटनासाठी अनेक रिसॉर्ट्स वगैरे पण आहेत आणि त्या ठिकाणी कमी दाबानी वीज पुरवठा होतो अशी पण सन्मान्य सदस्यांची तक्रार आहे तर मालवण तालुक्या मालवण तालुक्यामधील मालवण येथील तेहतीस केवी उपकेंद्रातून ह्या देवबाग तारकल्ली वायरी या ठिकाणी वीज पुरवठा करण्यात येतो आणि त्या ठिकाणी आपण नवीन वन पॉईंट टू एमई आर क्षमतेचे दोन कॅपॅसिटर बँक मंजूर केलेले आहेत आणि त्याचं काम सुद्धा सुरू आहे ते पूर्ण झाल्यानंतर हे कमी दाबाने वीज पुरवठा होण्याचं प्रमाण कमी होईल पण अध्यक्ष महोदय सन्मान्य आपल्या राज्याचे मंत्री निलेश राणेजी यांनी काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री महोदयांना म्हणजे पूर्ण जिल्ह्याचे एक डीपीआर बनवल्यानंतर सत्याहत्तर कोटी रुपयाची या ठिकाणी मागणी केली होती ज्या कुजलेले पोल वगैरे आहेत ती दुरुस्तीसाठी तर त्यापैकी छत्तीस पॉईंट सत्तावीस कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि दहा कोटी रुपयाची कामं झालेली आहेत पूर्ण आणि ही कामं पूर्ण झाल्यानंतर निधीसुद्धा दिला जाईल आणि हे सगळी कामं झाल्यानंतर वारंवार आपल्याला जो खंडित वीज पुरवठ्यामुळे त्रास होतो त्यापासूनही आपल्याला निश्चितच हे कामं पूर्ण झाल्यानंतर हे त्रास सहन करावा लागणार नाहीत